हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझ्या काठपदरच्या साड्या कशा आहेत तर त्या तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की ज्या डेली वेअरच्या साड्या असतील किंवा आपण पार्टीवेअर साड्या आहेत तर त्या आपण घालू शकतो तिथे, तर त्या साड्या मी तुम्हाला दाखवल्या. आता मी तुम्हाला आहे ना माझ्या ज्या काठपदरच्या साड्या आहेत तर त्या मी तुम्हाला दाखवते. आता मी जी वेअर केलेली साडी आहे ही कॉन्ट्रास्टमध्ये आहे, येलो कलर आहे, हिचा आंबा कलर आहे हां, आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे, एकदम छान असा आहे, एकदम छान चॉकलेटी आहे, असं चॉकलेटी आणि दिसतो. आणि मला असेच ब्लाऊज खूप आवडतात साड्यांवरचे आणि याच साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर छान असा मी शिवला आहे 3/4मध्ये आणि साडी दिसताना पण खूप सुंदर दिसते, रिच लुक येतो. याच्या बॉर्डरला वगैरे काही नाही अजिबात, म्हणजे एकदम प्लेन आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता माझी पहिली साडी आहे ना, ही बघू शकता, मस्त अशी साडी आहे. याला पूर्ण असे टिकल्या टिकल्या आहेत, छान आहे ही दिसते फंक्शनला वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आणि खूप सुंदर आहे, एकदम रिच लुक येतो आणि या साडीने खूप मस्त आहे, एकदम अंगाबरोबर बसते ही साडी. याचा पल्लू आहे ना, हे बघा असा आहे पूर्ण पल्लू आणि दिसताना पण ही साडी खूप सुंदर दिसते, त्यात काही विषयच नाही आहे. चला दुसरी साडी दाखवते. आता ही बघा साडी, सगळ्यात आवडती म्हणायला गेलं काठपदरमध्ये तर ही साडी आहे, कारण याच्या बॉर्डरवरून आणि हा कलर आहे ना याच्यावरून मला ही साडी खूप आवडली होती. तर याची काष्टा घातल्यावर तर एक नंबर दिसते, बघू शकता. सगळ्यात आवडीची आहे माझी ही साडी. ही मी दुकानामधूनच घेतली होती, सातारमध्ये जेव्हा होतो तिथूनच घेतलेली. आणि याचा आहे ना आतून हे असं आहे, बुट्टे आहेत त्याला आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे. एक नंबर दिसते ही साडी आणि ही साडी खूप आवडते मला, खरं सांगायला गेलं तर. किती वेळा मी नेसली साडी पण नेसून पण मला कंटाळा आला नाही, इतकी साडी छान आहे. आता याच्यानंतरची साडी आहे तर ती ही कशी साडी आहे सांगा मला. बघू शकता तुम्ही इकडे किती मस्त अशी साडी आहे. याचा कलर खाली मेहंदी कलर आहे, वर असा अबोली कलर आहे, पेंट अबोली कलर. आणि ही पण साडी एकदम रिच लुक देते घातल्यावर तर खूप सुंदर असा लुक देते ही साडी. अंगावर टाकल्या टाकल्या पण खूप सुंदर दिसते आणि गोरा कलर असेल तर एक नंबर दिसणार. आणि याचा पदर पण असाच अशामध्येच आहे पदर, याचा पदर दाखवते हे बघ. आणि याचा पण कॉन्ट्रास्टमध्येच ब्लाऊज आहे, त्यामुळं प्रचंड आवडते ही पण साडी.
आता 3 नंबरची साडी बघू शकता. ही पण पहिली दाखवली त्याच्यामध्येच आहे, पण आहे ना याचा पण कलर कॉन्ट्रास्टमध्येच आहे आणि याला मोराच्या अशा बुट्ट्या, मोराचे काठ आहेत. तर मोराचे काठ असल्यामुळे आणि ब्लाऊजला पण असे कडेला मोराचेच काठ आहेत, त्यामुळे पण खरंच एक नंबर दिसते ही साडी आणि खरंच भारी वाटते ही साडी, मला तर प्रचंड आवडते. आणि याचा आहे ना पूर्ण आतपर्यंत घेर असाच आहे साडी आणि पदर आहे तर तो कॉन्ट्रास्टमध्ये असाच आहे. आता ह्या अशा डार्क साड्या असतात, जे कलर आपल्याला उठून दिसतात ना त्या साड्या शक्यतो आपण घ्यायच्या. बघा फंक्शनला वगैरे खूप सुंदर दिसतात. कास्टा वगैरे जर घालायचा असेल ना तर एक नंबर, गौरायांना वगैरे किंवा आपल्याला जरी घालायचं असेल तर खूप सुंदर दिसतात ह्या अशा प्रकारच्या साड्या. दाखवते तुम्हाला. ही आहे साडी चौथी, ही पण बघू शकता छान अशी प्लेन साडी आहे आणि मस्त दिसते ही पण साडी, कारण याचा पण ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये आहे, पैठणी आहे, सेमी पैठणी आहे ही. आणि ब्लाऊज आहे तर तो पिंक कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याला आहे ना हे हा बघा ब्लाऊज आहे इथे. आणि तर ही पण साडी मला प्रचंड आवडते आणि ह्या साडीचा ब्लाऊज जो आहे तर त्याला पण असं काठ आहेत ब्लाऊजला, म्हणजे आपण जेव्हा इथे स्लीव शिवतो ना त्याला. आणि ब्लाऊज पण पिंक कलरचा आहे, कॉन्ट्रास्टमध्ये आहे. साडी पण अशी प्लेन आहे, सेमी पैठणी आहे. दिसताना तर खरंच खूप सुंदर दिसते साडी. तर अशी साडी जर मला तर प्रचंड आवडते. तर बघा याचं पण प्लेन आहे, असं काही म्हणजे हे नाही आहे. हे बघा एकदम प्लेन आहे ब्लाऊज याचा आणि अंगाबरोबर बसते. हे बघा एकदम असे हे आहे, चापून चुपून बसणारी मेन आहे साडी. आणि कलर खरंच खूपच फ्रेश आहे. पिंक कलर कोणत्याही साडीमध्ये असेल तर ती साडी खरंच खूपच सुंदर दिसते. तशीच ही साडी आहे आणि दिसताना पण ही साडी खूप सुंदर दिसते. आता बऱ्याच साड्या माझ्या अशाच आहेत आणि ह्या कलरमध्ये आहेत, झालेल्या आहेत, त्यामुळे आता शक्यतो अशा साड्या मी घेऊन येत नाही. याला पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा इकडे आहे ना, याला पण मोराची बुट्टी आहे आणि ही पण साडी बघू शकता. मी अंगावर टाकल्या टाकल्या किती सुंदर दिसते, तशीच घातल्यावर पण खूप सुंदर दिसते साडी. कलर पण हिचा असाच आहे, ग्रीन थोडा ब्ल्यू असा मिक्स आहे आणि कडेला अशी छान अशी वेल आहेत आणि कलर पण याचा आहे ना तर ब्लाऊजचा असाच आहे, लेव्हेंडर कलरचा आहे, वांगी कलर आहे बहुतेक. ही साडी अशा साड्या आहेत ना घातल्याबरोबर फंक्शनला वगैरे खूप किंवा सिम्पल घरचं फंक्शन असेल त्याला पण खूप सुंदर वाटतात. तशीच ही साडी आहे, ही पण साडी मला प्रचंड आवडते, कारण काही काही साड्या ज्या आहेत लिस्टमध्ये माझ्या त्या 8-10 साड्या आहेत त्या खूपच सुंदर आहेत आणि मला प्रचंड आवडतात. त्यापैकी पण ही आहे, सिम्पल आहे आणि काठ पण याचा आहे ना निर्याच्या साईडला खाली ज्या निर्या येतात ना त्याला ही पट्टी आहे आणि वर जेव्हा आपण प्लेट इथून बांधतो ना, इथून ह्या साईडून जी प्लेट असते त्याला ही आहे, त्यामुळे दिसताना पण इतकं सुंदर दिसतं ना, वरून पण प्लेट एकदम छोटी आहे, बघू शकता. ही अशी आहे साडी.
आणि याचा ब्लाऊज आहे ना, शक्यतो मी ब्लाऊज असे उलटे करून ठेवते, सरळ ठेवत नाही. सरळ अजिबात म्हणजे असे करून ठेवत नाही, उलटेच असतात. आणि ह्या ब्लाऊजचा सॉरी साडीचा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्टमध्ये आहे, त्यामुळं ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. मेघाबाई शिवल्यामुळं तर एक नंबर दिसते ही साडी. शक्यतो ब्लाऊज मी उलटे करून ठेवते, त्यामुळे ते हे होतात. आता इकडे एक आहे, ही ब्लॅकमध्येच आहे. ही बघा मस्त आहे ना, ब्लॅकमध्ये आहे, कलर असा नव्हता. मग माहेरच्या घराची वास्तुशांती होती तेव्हा ही साडी दिली होती मला. त्या साडी छान आहे, प्रचंड आवडते. पण असं होतं की फंक्शनमध्ये काळी कलरची साडी कशी घालणार, त्यामुळे जास्त हिचा उपयोग होत नाही. तर अशी ही साडी आहे. याचा पण ब्लाऊज फुलमध्ये शिवला आहे मी, म्हणजे 3/4मध्ये शिवला आहे सॉरी. आता ही जी साडी आहे ना, तर ही तनयच्या बारशाची साडी आहे. 7 वर्ष झाली या साडीला. एवढे जास्त नेसण्यात नसते, कारण काय झालं, ह्याचा जो हा काठ आहे ना खूप मोठा आहे आणि एकदम अंगावर घातल्या घातल्या उठून दिसतो खूप, त्यामुळे असं जास्त मी वापरली नाही. 3-4 वेळा तर वापरली. तशी छान आहे, मस्त आहे तशी बघायला गेली तर. पण शक्यतो कसं होतं, वापरणं नसतं, त्यामुळे ते हे बघा असे छोटे छोटे याला पण बुट्टे आहेत आणि खाली आहे ना इकडे वर वर प्लेन आहे. याचा पदर पण हा असा आहे, सिंपल आहे, रनिंगच आहे. तर ही अशी साडी आहे. तर हा ब्लाऊज एकदम असा भडक असल्यामुळे कधी कधी असं वाटतं की घालू की नको असं होतं, त्यामुळे ती साडी पण तशीच आहे, घालू वाटत नाही. तर बघा छान आहे, बघू परत वापरून तर काढले पाहिजे. नेक्स्ट आहे ती म्हणजे ही आपली पैठणी. तर ही माझ्या लग्नातली आहे आणि लग्नात जेव्हा मामाची पहिली साडी असते तर ती साडी ही आहे. एक नंबर आहे, सुंदर आहे आणि पैठणी आहे. तेव्हा आत्ता खूप याची किंमत, आत्ता ही साडी आली बघा, तुम्ही बघू शकता. आता याची किंमत 2400-2500 आहे. याच साडीची सेम पॅटर्न तेव्हा मला 1600ला मिळाली होती, मला म्हणजे घेतली होती ते मामाने. तर ही अशी सुंदर साडी आहे बघा, तर खूप सुंदर दिसते ही अंगाबरोबर टाकल्या टाकल्या एक नंबर दिसते. काठ पण याचे खूप नाजूक आहेत, एकदम पैठणीचे किती हे उठून दिसतात ना काठ, तसे आहेत हे. आणि छान आहे साडी. ही पैठणी आहे, ही प्युअर पैठणी आहे, सेमी पैठणी नाही आहे. आणि मस्त आहे ही साडी, ही पण मला प्रचंड आवडते, कारण आत्ता ह्याची फॅशन आली ह्या साड्यांची, बघितलीच तुम्ही. नेक्स्ट आहे ती ही तर ही दिसताना जरी साधी दिसली असती तर प्रेमाने घेतलेली आहे, कारण प्रेमानं म्हणजे माझ्या आजीनं घेतलेली आहे. आजीनं ही पहिली साडी माझ्या आजीची आहे, तिनं तिच्या पसंतीनं घेतलेली आहे आणि मला खरंच आवडते प्रचंड. जरी दिसताना ही अशी ह्याच्यासारखी दिसत असली, ह्याला बुट्ट्या बुट्ट्या अशा मोठ्या बायकांसारख्या आपण म्हणतो ना तशा दिसल्या तरी ही प्रेमानं घेतलेली वस्तू आहे, ही कधीच मी कोणाला देणार नाही. आणि साडी मी नेहमी घालते या, कारण तिचा कलर पण चॉईस खरंच खूप सुंदर आहे. कलरवरून तुम्ही बघू शकता किती साडी भारी आहे. हे बघा, एकदम त्याचा बॉर्डरच बघू शकता किती मस्त आहे. आणि लास्ट साडी आहे तर ती ही याचं ब्लाऊज आहे. ब्लाऊज तशा आतच ठेवते मी कारण सापडतात त्यासाठी. आणि हा साडीचा पॅटर्न आणि ब्लॅक कलरची दाखवते, ती सेमच आहे साडी. बघा किती भारी दिसते ही पण, अशी रिच लुक येतोय आणि यानी पण. आणि ग्रे कलर आहे या साडीचा. आणि ही पण साडी अंगाबरोबर बसते, घडीवरून समजलं असेल, घडी पॅक, घडी एकदम छान बसले म्हटल्यावर साडी पण किती सुंदर असते. तर ही आहे ना, ही अशी साडी आहे. खरंच खूप ह्याची पण बॉर्डर खाली लेंथ हिची खूप मोठी आहे बॉर्डरची, त्यामुळं तरी पण ही साडी खूप रिच लुक देते आपल्याला. वरून पण छान असा कलर आहे एकदम गोऱ्या कलरला ही साडी तुम्ही खरंच नेसून पहा, कारण खूप सुंदर दिसते. आणि असा कलर घेऊन पहा. सेम पॅटर्न आहे, ब्लाऊज पण असा कॉन्ट्रास्टमध्ये आहे, पदर पण असा कॉन्ट्रास्टमध्ये आहे. तर ही अशी आहे. चला फायनल तुम्हाला माझं साड्यांचं कलेक्शन दाखवलं. कसं वाटलं साड्यांचं कलेक्शन माझं मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.